कुठे आहेत रे ते?
ए, सामान आण रे.
काय महाराज, इकडं कुठं?
काय शेठ, तुम्ही इकडे कसे?
जयचा फोन आला होता मला, म्हणला भांडणं झालीत कॉलेजमध्ये.
आमच्या पोराचा राडा झाला इथं.
कुणाचा झालाय?
बबल्याचा.
होय बबलू, काय झालंय?
त्याला मस्ती आली.
अरे कशाची मस्ती आली? कॉलेजला कशासाठी भांडणं करायला येत आहे का? महाराज, आता आपण हे करायचं का?
अरे आमची डोकी पुढच्या बिन कामाची तुमच्या भांडणात.
आमचे संबंध चांगले, आम्हाला कशाला वाईट करता तुमच्या आपसे आपसे भांडणांमध्ये? काय असं नसेल कॉम्प्रोमाइज करून घ्यायचं. बाहेरच्या लोकांना कशाला बोलावं तुम्ही इथं?
बबल्या, हात मिळव. ए, पुढे रे तू पुढे जा. चला, आणि परत असा राडा नकोय. चला.
शांत बाबा, नाही पेद्दायला.
कोण कोण आलं होतं? कुठं आहेत ते? तुला माहित आहे माझा राग? नाही, तू सोड, तू सोड तू.
ए बापू सोड रे बाप्पा, तुझा राग माहितीये.
कोण कोण आलं होतं?
चल चल, हसू दे, चल.
माहिती आहे आपली हवा, माहिती आहे.
ए जा, त्याला थंड कर, चल.